नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत गणरायाच्या आरतीला प्राध्यापक राम शिंदे, नागरिकांना दिल्या त्यांनी शुभेच्छा. महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती व अहिल्यानगर जिल्ह्याचे भूमिपुत्र प्राध्यापक राम शिंदे यांनी वाडगे भाऊसाहेब यांच्या श्रीगोंदा येथील वृद्धेश्वर अर्बन मल्टीस्टेट बँकेत सदिच्छा भेट दिली. त्यावेळी त्यांनी गणपतीची आरतीही केली. यावेळी सर्व नागरिकांना त्यांनी गणेश उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
गणेश उत्सवाच्या निमित्तानं श्रीगोंदा येथे वाडगे भाऊसाहेबांच्या वृद्धेश्वर अर्बन मल्टीस्टेट बँकेला भेट दिली आणि त्यांच्या गणपतीची आरती केली. एकूणच संपूर्ण जिल्ह्यात, महाराष्ट्रात आणि देशात गणेश उत्सव अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये साजरा होत असताना आणि शेवटी यावर्षी जी शेतकऱ्याची खऱ्या अर्थाने अडचण असती ती या गणेश उत्सवाच्या निमित्तानं यावर्षी कुठलीही दुष्काळाची अडचण आली नाही. पाऊस भरपूर आहे, फक्त थोडंफार पिकाचं नुकसान झालेलं आहे. अशा स्थितीमध्ये खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे. आणि इथे भेट दिली असताना माझ्या समवेत आपल्या भागाचे लोकप्रिय आमदार देखील पाचपुते साहेब माझ्याबरोबर उपस्थित आहेत. सर्वच तरुण कार्यकर्ते आणि विशेष करून वाडगे भाऊसाहेबांचे मित्रमंडळी इथे उपस्थित आहेत. म्हणून मी श्रीगोंदा शहर आणि श्रीगोंद्याच्या सर्व तालुक्यातील जनतेला या गणेश उत्सवाच्या निमित्तानं मनपूर्वक अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि गणरायाच्या चरणी नतमस्तक होत असताना ज्या आपल्या मनोकामना मनामध्ये धराल त्या पूर्ण व्हाव्यात अशाही मी गणेशाच्या चरणी प्रार्थना केलेली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा गणेश उत्सवाच्या निमित्तानं तालुक्यातील जनतेला मनपूर्वक शुभेच्छा.
यावेळी श्रीगोंद्याचे आमदार विक्रम पाचपुते, पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times twenty four live साठी श्रीरंग साळवेसह दत्ता जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.